नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मराठवाडा विभागीय चर्चा सत्राचे आयोजन पोखरनी नरसिंह येथे सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले असून या संदर्भात आज बैठक घेण्यात आली. ऊस विकासाची गरज, त्यासाठी करावयाची उपाययोजना, साखर उतारा वाढीसाठी करावयाच्या उपाययोजना, तोडणी वाहतूक मजुराचे करार करण्यासाठी घेण्याची काळजी, तोडणी वाहतूक मजुराबाबत आवश्यक का फायदे आणि त्यांचा उपयोग या व अन्य विषयावर मरा मराठवाडा विभागीय सत्रात चर्चा होणार असल्याने या कार्यक्रमास जास्तीत जास्त कारखानदारांनी उपस्थित राहण्याचे आव्हा आवाहन आयोजक समितीच्या वतीने करण्यात आले. यावेळी तुकाराम झाडे, राजकुमार तवर, बालाजी पाटील, मुंजाजी वावळ, विनायक पवार, सुधाकर कदम, शेख सोखत, विठ्ठल देशमुख, बाबुराव सातपुते आदींची उपस्थिती होती. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
इतिहासामध्ये सर्वप्रथम आपण मराठवाड्यातील जेवढे सहकारी आणि खाजगी साखर कारखाने आहेत यांच्यासाठी ह्या चर्चासत्राचं आयोजन के आयोजन केलेलं आहे. आणि सदरील चर्चासत्र हे परभणी जिल्ह्यातील नरसिंह पोखरनी येथे सत्तावीस एप्रिल रोज रविवार सकाळी दहा वाज दहा ते पाच या वेळेमध्ये आयोजन करण्यात आले आहे. तरी मराठवाड्यातील सर्व साखर कारखान्यातील शेती विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो.
तर या चर्चासत्रामध्ये म्हणजे नेमकी कारखानदारांना काय म्हणजे कुठल्या विषयावर चर्चा होणार आहे आणि काय काय सांगणार आहे या या संदर्भात?
या चर्चासत्राचा मूळ उद्देश असा आहे की दरवर्षी पावसाचं प्रमाण कमी कमी अधिक होत असल्यामुळे ऊसाचं प्रमाण तीन वर्ष तीन वर्षे कधी जास्त होते, कधी कमी होते, यामुळं कारखानदारी तोट्यामध्ये जाते. त्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी ऊस विकासची लागवड आणि त्याच्यातून उत्पन्न वाढणे वाढण्यासाठी चर्चा होणार आहे. दुसरी गोष्ट, कारखानदारीसाठी आपण ऊस तोडणी वाहतूक यंत्रणा जी मजूर लागतात आपल्याला त्या विषयावर, जे की समजा आपल्या महाराष्ट्रात मराठवाड्यात जेवढे वाहतूक ठेकेदार आहेत यांना मजूर पैसे घेऊन धोका देतात, तरी यावर धोका होऊ नये म्हणून आपण या कार्यक्रमासाठी आपल्या नांदेड परिक्षेत्राचे महानिरीक्षक शहाजी उमाप साहेब, आपल्या परभणीचे पोलीस अधीक्षक आणि आर जी डीचे रावळ साहेब यांना आमंत्रित केले.
साखर उतारा वाढीसाठी काय उपाययोजना करणार आहेत का?
साखर उतारावाढीसाठी आपण विषय घेतलेले आहेत. आमचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, ज्यांना आपण आमंत्रित केले, हे यावर सखोल मार्गदर्शन सत्तावीस एप्रिल रोजी करतील.
दुसरं कोण बोलणार?
Yogeswari Sugar Industries Private Limited शेतकी विभागामार्फत मी मराठवाडा चर्चा सत्र सत्रामध्ये भाग घेणार आहे व मी योगेश्वरी साखर कारखान्याच्या मार्फत सर्व ओव्हरशिअर, स्लिप बॉय, असिस्टंट या सर्वांना घेऊन उपस्थित राहणार आहे. कारण की ह्या चर्चासत्रामध्ये फर्स्ट टाईम मराठवाड्यामध्ये एक विभागीय चर्चासत्र होणार आहे आणि ते त्या चर्चासत्रामध्ये थोर मोठ्यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. यामध्ये ए I A I तंत्रज्ञानाची माहिती मिळणार आहे, ज्याच्यामुळे ऊस उत्पादन कसं वाढ होईल, ऊस उत्पादनाच्या साखर उतार्यामध्ये कशी वाढ होईल याचं सखोल मार्गदर्शन होणार. त्याच्यानंतर एका कारखान्यामध्ये करार केल्यानंतर तो कार करार संबंधित ठेकेदार दुसऱ्या कारखान्यावर करू नये म्हणून त्याबाबतही सखोल मार्गदर्शन आमच्या स सर्व शेतकी विभागामार्फत होणार आहे. आणि हे चर चर्चासत्र सगळ्या कारखानदारासाठी फायदेशीर राहणार आहे, जेणेकरून भविष्यामध्ये त्याचे फायदे होतील. दुसरी गोष्ट अशी की मराठवाडा रिजन हा एखाद्या वेळेस अतिरिक्त ऊस होतो आणि काही वेळेस ऊसाची कमतरता होते. म्हणजे पाऊस जास्त झाला तर शेतकरी बांधव जास्त ऊस लावतात आणि पाऊस नसेल तर मग त्यावेळेस ऊसाची अडचण येते. अशा याच्यामध्ये शेतकी विभागाला फार मोठा सामना करावा लागतो. अतिरिक्त ऊस झाल्यानंतर शेतकरी आमचा ऊस अगोदर घालण्यासाठी घाई करतात आणि ऊस कमी असेल तर कारखाना व्यवस्थापन म्हणते कुठूनही ऊस आणा, तुम्ही ऊस आणण्यात कमी पडता. अशा वेळेस दमछाक होते शेतकी विभागाची. तर ह्या सगळ्या गोष्टीवर सोल्युशन काढण्यासाठी व भविष्यामध्ये शेतकी विभागातील कर्मचाऱ्याला एक संरक्षण म्हणून हा मराठवाडा चर्चासत्राचं आयोजन करण्यात आले आहे. त्याच्यामुळे मी मराठवाड्यातील सर्व साखर कारखानदाऱ्या कारखान्यातील शेतकी विभागांना असं आवाहन करतो की संबंधित मुख्य शेतकी अधिकारी, ऊस पुरवठा अधिकारी, संबंधित ओव्हरशिअर, स्लिप बॉय यांनी बहुसंख्य हजारोच्या संख्येने उप उपस्थिती दर्शवून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती करतो.
जवळ म्हणजे एकंदरीत असे किती कार
साठ ते बासष्ट कारखाने याच्यामध्ये सहभागी होणार आहेत, त्याच्यामुळे त्यांना फायदा होईल.
ओके.
विभागीय चर्चासत्राचा आपण नरसिंह पोखरनी येथे सत्तावीस एप्रिल रोजी आयोजन केलं आहे. या कार्यक्रमासाठी मराठवाड्यातील शेती विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन मी करत आहे. कार्यक्रमाचा उद्देश हा आहे की आम्हाला शेती विभागामध्ये काम करताना खूप अडीअडचणी येतात, आम्हाला खूप कमी पगारी असतात, त्याच्यामध्ये एकूण एकट्याच्या कर्मचाऱ्याच्या अडीअडचणी सोडवल्या जातील हा मुख्य उद्देश असून तोडणी वाहतूक यंत्रणा, दिले जाणारा आम्हाला धोका, ह्या सगळ्या गोष्टी चर्चा, कारखान्यातील लागवड, ऊसाचे अति कमी उपलब्धता, ए आय तंत्रज्ञान या सर्व संदर्भात या ठिकाणी चर्चा केली जाणार आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावे.
ओके.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.